जळगाव आणि जावेर या दोन्ही ठिकाणी ज्या जागा येतात त्या सर्व जागा निवडून महाविकास आघाडीच्या येण्यासाठी आपला प्रयत्न तुमच्याकडे वेळी राष्ट्रवादी लढत नसेल ती जागा शिवसेनेला मिळाली असेल तर

जाहीरनाम्यामध्ये तिन्ही पक्षांचा जाहीरनामा येईल एकत्रित त्यावेळी आम्ही ते जाहीर करू पुन्हा एकदा आपल्या सर्वांना माझी विनंती आहे आज मी दिवसभर इथं आहे आम्ही निश्चित होतो की या दोन्ही जागा महाविकास आघाडीच्या जवळ दिली तुम्ही सगळ्यांनी तुमच्यापर्यंत प्रयत्न केले महाराष्ट्रात सर्व ठिकाणी विजय झाला दुर्दैवाने आपल्या जिल्ह्यात जागा थोडं झाल्याही थोडस राष्ट्रवादीने मोजून बरोबर दहा जागा घेतलेल्या आपण चौदा जागा घेणार होतो पण काँग्रेस आणि शिवसेना यांना अकोमोडेट करण्यासाठी काही जागा सुरू होतो पण दहा जागा लढत असताना कोणालाही वाटलं होत की त्यांच्या जा चार आणि तीन पेक्षा जास्त यायच्या मी तर सांगायचो चार पेक्षा जास्त सगळे असताना चार सगळे गेल्यावर चाराचे पाच झाले तर मी समाधान झाले जसा मी फिरायला लागलो त्यावेळी माझ्या आनंदाच लक्षात आला की सात झाले येते आठ झाले येते आमच्या महाराष्ट्रातल्या जनतेनं जवळपास नऊ आहे फार चांगलं मतदान राष्ट्रवादीला केलं नऊवी जागा पिपाणी आणि तुतारी या केली

पाचशे रुपये हजार रुपये मतदानाच्या दिवशी होत होतं महाराष्ट्रामध्ये निवडणूक आयोग काय करतो प्रका। निवडणूक आयोग याकडे लक्ष का देत नाही या पद्धतीनं एक सेशन म्हणून निवडणूक आयोग होते आयुक्त होते ते इतकं उत्तम काम त्यांचं होत त्यांनी सगळी यंत्रणा टाईप केली कस आहे हे तुम्हाला सांगितलेलं सांगायची गरज नाही आणि त्यामुळं हे विशेष आहे पैसे कमवायचे पैसे कम वाटायचे दोडून द्यायचं परत पैसे कमवायचे पैसे वाटायचे परतून द्यायचं ही महाराष्ट्रातल्या शृंखला मोडायचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे आज महाराष्ट्रामध्ये शिवसेनेसारखा पक्ष फोडण्यात आला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासारखा आपला पक्ष त्यांनी फोडला याचं प्रायोजन या महाराष्ट्रातल्या विधानसभेत आपल्याला सगळ्यांना आज मी प्रत्येक काल विधानसभा मतदारसंघ वाईट सोडवण्याने भेटणार आहे पण तुम्ही सगळ्यांनी घासून काम केलं पाहिजे आपल्या मनास सगळ्यांनी पक्ष काम करणं आवश्यक आहे आज काही लोकांनी पक्षामध्ये प्रवेश केला त्या सर्व मान्यवर नेत्यांच कार्यकर्त्यांच आणि आमच्या ग्रामपोकीला लागले जाईल मी मनपूर्वक स्वागत करतो एवढा सुंदर आवाज तुमचा आहे की तुमची दुसरी आपली भेट कशी काय झाली तुम्हाला यापूर्वी त्यामुळं आपण आज विरोध कमत राईनी त्यांना आमदारांना या ठिकाणी आमच्या पक्षाचा स्वीकार केला पक्षात आला तुमचं स्वागत करतो अरेचसे